मित्रांनो नमस्कार. बघा आता भिलपुरी डिस्ट्रिक्ट जालना जिल्हा. तर बघा मित्रांनो, भिलपुरी या गावामध्ये एक साप बघा बघा मित्रांनो, एका जे आपला पाईप असतो पाणी देण्याचा, त्या पाईपमध्ये जाऊन बसला मित्रांनो. आता भाऊंनी मला फोन केला आणि बोललं मला, आता या ठिकाणी मी आलेलो आहे. तर बघा आता आपण हा साप या पाईपामधून कशा प्रकारे बाहेर काढू. किती वेळ झाला बघ? अर्धा तास बघ का? तर बघा मित्रांनो, आता हा जो साप आहे या पाईपामध्ये आता तर येऊन बसलेला आहे मित्रांनो. आता आपण हा साप एकदम व्यवस्थित, त्याला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही याची काळजी घेऊन आपण याला पकडत आहे. तर मित्रांनो, हा इतका पक्का बसत असतो हा पाईपमध्ये, आता आपण किती हलवलं तरी हा बाहेर निघत नाही. तर मित्रांनो, आम्हाला बऱ्याच वेळेस मग या अशा पाईपामध्ये गेलेल्या सापांना कधी याच्यामध्ये पाणी टाकून, नाही तर मग एका साईडनं माती टाकून त्याला वर करून त्यामुळे तो साप आपल्याला बाहेर काढता येतो मित्रांनो.
नीट धर ना मोबाईल.
तर आता पाण्याची व्यवस्था जवळ तर नाही आहे. तर बघा आता आपण या माती टाकत आहे मध्ये मित्रांनो. आता हे माती टाकून त्याला वरती केल्यावरती मग तो सहजरित्या बाहेर दुसऱ्या बाजूने बाहेर येतो मित्रांनो तो. तर बघा आता आपल्यासमोर दिसत आहे. आता बघा मी काय करतोय. आपण याच्यामध्ये आता जी शेतामधली जी माती आहे काळी ती टाकलेली आहे मित्रांनो.
हो, वाळू फसली हो.
आता बघा आता अशा प्रकारे बरेचसे साप अशा पाईपामधून आम्ही बाहेर काढलेले आहेत मित्रांनो. तर बघा आपल्यासमोर दिसतंय आता, कारण मित्रांनो साप एकदा आतमध्ये गेला तर शक्यतो बाहेर पडतच नाही तो, कारण तो पण मित्रांनो त्याच्या जीवाला घाबरत असतो.
ते अरे झूम कर, सारखं झूम कर, साधं झूम कर ना.
शक्यतो मा साप हा भित्रा प्राणी आहे, ते माणसाला पण बाहेरच पळतो. तर बघा मित्रांनो, तो आता बाहेर आलेला आहे, दिसतोय आपल्यासमोर.
आणि माणसाला घे ना पूर्ण.
बघा मित्रांनो, आता आपण त्याला कोणत्या प्रकारची इजा होणार याची काळजी घेतलेली आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, हा एक नाग आहे,
नीट माणसाला होती सर.
कारण हा नाग हा अतिविषारी असतो मित्रांनो. आणि शक्यतो जर माणसाची जरा भीती वाटली तर तो स्वतः पळून जातो मित्रांनो, आणि आपला जीव वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये एखाद्या अडचणीत जाण्याचा प्रयत्न करतो किंवा पाईपामध्ये बसतो.
अरे आता आता हे कर, कमी कर, कमी कर, कमी कर, कमी कर आता, कमी.
अशा कारणानं बरीच सापं आम्हाला या पाईपात भेटत असतात मित्रांनो. तर बघा आता कशा प्रकारे आपण या पाईपातून बाहेर काढलेला. तर बघा मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारचे व्हिडिओ बघ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या ऑलचे बटन दाबून दाबा मित्रांनो, जेणेकरून समजा जे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत टाकता येईल.
वाप ते कस करा लागल.
धन्यवाद मित्रांनो.